हॅलो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण लवंग आणि कापूर एकत्र जाळण्याचे अनेक फायदे आहेत त्याविषयी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. घरामध्ये कापूर जाळण्याचे अनेक फायदे हे भारतीय संस्कृतीमध्ये सांगितले जातात. भारतीय पूजेमध्ये कापूर नसेल तर पूजा घडतच नाही. कापूर जाळणे हे आरोग्यदायी व पर्यावरणीय दृष्टीने फायदेशीर आहे असे सांगितले तर निश्चितच नवल वाटेल. कापूर आणि लवंगचे खूप फायदे आहेत. आज आपण लवंग आणि कापूर जाळण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. कापूर आणि एक लवंग एकत्र एका वाटीमध्ये घेऊन जाळले असता त्यामुळे घरावर पडलेले कोणतेही अशुभ दूर होऊन घरामध्ये धनसंपत्ती व पैशाचे नेहमी भरभराट राहते. भारतीय हिंदू धर्मशास्त्रामध्ये कोणत्याही पूजेमध्ये कापूरला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. कोणतीही पूजा कापुराशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असे मानले जाते. कोणत्याही पूजेला कापूर हा एक अविभाज्य भाग असतो. लवंग आणि कापूर एकत्र जाळला असता घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर केली जाते व मानसिक शांती सुद्धा प्राप्त होते. सकाळी देवांची पूजा करत असताना कापूरसोबत दोन लवंग जाळल्यास कोणतेही कार्य सुरू करण्यात व पूर्ण करण्यामध्ये जी बाधा निर्माण होते ती क्षणात नाहीशी होते. खूप मेहनत करूनही धनप्राप्ती होत नसली तर कापूरचा वापर करून एक उपाय सांगितला जातो. या उपायाद्वारे गोवरीचा वापर करून कापूर व लवंग जाळले असता सर्व प्रकारची पीडा दूर होते. घरात विनाकारण वाद, क्लेश, कलह निर्माण होत असतील तर अशा वेळी कापूर शुद्ध तुपामध्ये बुडवून शेणाच्या गौरीमध्ये जाळून ते घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवले असता घरातील भांडणे दूर होतात. वैवाहिक आयुष्यामध्ये काही समस्या असतील, पती पत्नीमध्ये भांडणे व वादविवाद होत असतील तर कापूरच्या दोन वड्या घेऊन उशीच्या खाली ठेवाव्यात व दुसऱ्या दिवशी सकाळी कोणाच्या नजरेस न पडता हे कापूर जाळून टाकावे. त्यामुळे निश्चितच आयुष्यातील ताणतणाव दूर होतात. अशा प्रकारे लवंग आणि कापूर सोबत जाळण्याचे अनेक सारे फायदे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.